राहुरी तालुक्यातील तांदूळनेर येथे पती व सासऱ्यांना मारहाण. तुम्ही आमच्या जागेत काटे टाकू नका असं म्हणाल्याचा राग आल्याने आरोपींनी नूतन नायकवाडे यांच्यासह त्याचे पती व सासऱ्यांना शिवीगाळ करत लाकडी काठी व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना एक जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. नूतन महेंद्र नायकवाडे वय वर्ष एकोणचाळीस, राहणार राहुरी तालुक्यातील तांदूळनेर येथे कुटुंबासह राहत असून त्यांच्या घराशेजारी आप्पासाहेब आबासाहेब नायकवडे हे त्यांच्या कुटुंबासह राहण्यास आहेत. ते नेहमी रस्त्यात येणे जाण्याच्या कारणावरून वाद घालीत असतात. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता नूतन नायकवाडे या त्यांच्या घरासमोर असताना आरोपी जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावरील काटे काढून नूतन नायकवाडे यांच्या जागेत लोटीत होते. तेव्हा नूतन नायकवाडे यांचे पती महेंद्र व सासरे दशरथ त्यांना म्हणाले की तुम्ही आमच्या जागेत काटे टाकू नका असं म्हणाल्याचा राग आल्याने आरोपींना नूतन नायकवडे, महेंद्र नायकवडे व दशरथ नायकवडे यांना शिवीगाळ करून लाकडी काठी व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. पुन्हा आमचे नादी लागलात तर तुम्हाला जीवे ठार मारून टाकू अशी जीवे मारण्याची धमकी दिली. झटापटीत नूतन नायकवडे यांच्या गळ्यातील लाँग गंठण हे तुटून गहाळ झालं, तसेच मोबाईल पडून गहाळ झाला. नूतन महेंद्र नायकवाडे यांच्या फिर्यादीवरून आरोपी आप्पासाहेब आबासाहेब नायकवडे व आबासाहेब शिवराम नायकवडे दोघे राहणार तांदूळनेर तालुका राहुरी यांच्यावर राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन राहुरी.